आज आपण बनवणार आहोत खमंग खुसखुशीत भाजणीची चकली. तर यामध्ये मी साहित्यांचं एकदम परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये आपण भाजणी कशी बनवायची, बऱ्याच लोकांकडून या चुका होतात, त्याच चुका टाळण्यासाठी आज मी भाजणीची चकली बनवली आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, अनिक्षाच रेसिपी मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सुरुवात करूया. तर इथे पहिल्यांदा आपल्याला भाजणी बनवायची आहे. त्याचसोबत इथे मी जे साहित्य घेणार आहे ते कसं भाजायचं आणि या सगळ्या टिप्स तुम्ही लक्षात ठेवा. सुरुवात करूया रेसिपीला. तर बघा, इथे पहिल्यांदा मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. तो आपल्याला मीडियम फ्लेमवरती सतत हलवत भाजून घ्यायचा आहे. आणि हा तांदूळ मी डायरेक्ट घेतलेला नाहीये. हा तांदूळ आपण मी आदल्या दिवशी स्वच्छ धुवून घेतलाय आणि तो एका फडक्यावरती कॉटनच्या वाळत घातला होता सुकवत, आणि त्यानंतर हा मी भाजण्यासाठी घेतलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने याला व्यवस्थित मीडियम फ्लेमवरती सतत हलवत आपल्याला भाजून घ्यायचे. तर बघा, साधारणपणे अडीचशे ग्रॅम इथे तांदूळ घेतलेले आहे मी, एक वाटी म्हणजे त्या प्रमाणामध्ये. त्याचसोबत आणि हे जे तांदूळ आहेत ते मी सावलीमध्ये सुकवले होते, उन्हामध्ये नव्हते सुकवले. त्याचसोबत आपल्याला फुल फ्लेम अजिबात करायची नाहीये, नाहीतर आपली भाजणी बिघडू शकते आणि तांदूळ करपू शकतात. तर मीडियम टू लो फ्लेमवरती एकदम सतत हलवतच आपल्याला हे भाजून घ्यायचे तांदूळ. आणि साधारणपणे बघा चार ते पाच मिनिटानंतर हे तांदूळ आपले व्यवस्थित भाजले जातात, कारण की त्याचा स्मेल येतो असा भाजणीचा. तर बघा, तांदूळ भाजलेले आहेत, मी एका ताटामध्ये सुद्धा काढून घेतलेत. आणि यासाठी आपल्याला पसरट ताट घ्यायचं आहे, यामध्ये आपण सगळी भाजणी काढणार आहोत. आता बघा, त्याच कढईमध्ये गॅस कमी करायचा आहे आणि एक वाटी पोहे घेतलेले आहेत स्वच्छ निवडून. हे पोहे सुद्धा आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरतीच व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे असा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत याला साधारणपणे तीन ते चार मिनिटं भाजून घ्यायचे. तर बघा, इथे पोहे भाजलेले आहेत, आपण साईडला काढूया. आणि याच कढईमध्ये आपल्याला चार चमचे चण्याची डाळ घ्यायची आहे. याला सुद्धा आपण सतत हलवत भाजून घ्यायचे दोन ते तीन मिनिटासाठी मीडियम टू लो फ्लेमवरती. फुल गॅसवरती अजिबात भाजायची नाहीये कोणतीही भाजणी. आता आपली इथे डाळ भाजलेली आहे, याला साईडला काढून घेऊयात. आणि यामध्ये आपण दोन चमचे साबुदाणा घालायचा आहे. साबुदाणा आपल्याला एकदम मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर बघा, थोडासा असा फुलतो तो आणि आपण लगेचच याला हलकासा भाजून घ्यायचा आणि साईडला काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण एक चमचा उडदाची डाळ, त्यासोबत एक चमचा धने घालायचे आणि एक चमचा जिरे घालायचे. त्यासोबत दोन इंच दालचिनी, चार ते पाच मिरी आणि दोन ते तीन लवंग घालून याला मीडियम टू लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे. हे पटकन भाजलं जातं. तर बघा, याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि सगळं मिक्स करायचं व्यवस्थित. आणि याला आपण गिरणीतून दळून आणणार आहोत, एकदम बारीक करायचं पिठासारखं. तर बघा, इथे आपली भाजणी तयार झालेली आहे. तर बघा, इथे मी दळून आणलेलं आहे. इथे भाजणी आपली तयार झाली आहे चकली करण्यासाठी.
तर बघा, परफेक्ट असं भाजणीचं पीठ इथं आपलं तयार झालं आहे. आता हे पीठ मी मोजलं आल्यानंतर तर तीन वाटी साधारणपणे पीठ भरलंय आणि त्याच वाटीच्या साह्याने मी कढईमध्ये तीन वाटी पाणी घेतलेलं आहे आणि आपल्याला हे उकळायचं आहे. तर बघा, इथे पाणी उकळलेलं आहे. आता यामध्ये आपण अडीच चमचे साधारणपणे लाल तिखट घालूयात, सोबत अर्धा चमचा हळद घालूयात आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचे. त्यासोबत इथे मी एक चमचा तेल सुद्धा घातलेला आहे आणि आपल्या आवडीनुसार इथे पांढरे तीळ सुद्धा घातलेले आहेत. याला व्यवस्थित मिक्स करायचे आणि पुन्हा याला उकळी आणून द्यायची आपल्याला. तर बघा, इथे पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण भाजणीचे पीठ घालूयात आणि पीठ घातल्यानंतर लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर बघा, या पद्धतीने याला व्यवस्थित मिक्स करायचे आणि असंच आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. तर साधारणपणे पंधरा ते वीस मिनिटांनंतर तुम्ही हे मळण्यासाठी घेऊ शकता. तर बघा, एका पसरट भांड्यामध्ये मी हे पीठ व्यवस्थित मळण्यासाठी घेतलेलं आहे. तर बघा, याला व्यवस्थित एकजीव करायचं आणि जसं आपण भाकरी मळतो ना त्याच पद्धतीने याला पहिल्यांदा आपण मिक्स करून घ्यायचे. तर बघा, तुम्हाला वाटत असेल खूप घट्ट आहे तर तुम्ही थोडंसं गरम पाणी करू शकता, थंड पाणी अजिबात वापरायचं नाही आणि शेवटी तेल लावून असा गोळा बनवायचा. तर बघा, इथे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण चकली करण्यासाठी घेऊया. तर बघा, पहिल्यांदा इथे मी जो उंडा आपल्याला भरायचा आहे स्वाऱ्यामध्ये तो पुन्हा मी मळून घेते आणि आता आपण स्वाऱ्याला तेल लावून घेऊया, म्हणजे आपली चकली चिकटणार नाही कुठेच. त्याच पद्धतीने आता आपण यामध्ये तो उंडा भरूयात व्यवस्थितपणे आणि एका ताटामध्ये चकली बनवून घेऊयात. तर बघा, याच्याऐवजी तुम्ही पेपर सुद्धा वापरू शकता. तर बघा, इथे एका ताटामध्ये मी चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. त्याचसोबत आता आपण तोपर्यंत कढईमध्ये तेल तापवण्यासाठी ठेवूयात. तर बघा, त्यामध्ये एक बारीक गोळी टाकलेली आहे, म्हणजे ते वर तरंगून आले म्हणजे याचा अर्थ आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता यामध्ये आपण दोन ते तीन चकल्या घालूयात आणि याला व्यवस्थित तळून घेऊयात. पहिल्यांदा तेल तापेपर्यंत आपण गॅस फुल ठेवला होता, पण यानंतर तेल तापलेलं असतं त्यामुळे मीडियम टू लो फ्लेमवरती ठेवतच या सगळ्या चकल्या आपण तळून घ्यायच्या आहेत. तर बघा, तळून झाल्यानंतर एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचे. लगेचच डब्यामध्ये नाही भरायचं, नाहीतर त्या नरम पडतात आणि आपल्या चकल्या बिघडू शकतात. तर बघा, अशा पद्धतीने आपली भाजणीची खमंग खुसखुशीत अशी चकली तयार झाली आहे. साहित्यांचं योग्य प्रमाण आणि त्याचसोबत भाजणी बनवण्याची ही परफेक्ट पद्धत वापरून तुम्ही सुद्धा पहिल्याच प्रयत्नामध्ये ही खमंग खुसखुशीत अशी भाजणी चकली बनवू शकता. रेसिपी कशी झाली ते नक्की कळवा. भेटूयात अशाच नवीन रेसिपी घेऊन पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.